आज आपण चाललोय आमच्या घरी गौरीपाड्याला. आमच्या आगरी कोळी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पहिलेच आमच्या शेकटाच्या शिंगा ते आमच्या घरी चालवलं मी आईसाना जाम आवडतात त्यांना. तर मग चला आणि गणपतीच्या दर्शनाला पण आपण जाऊ. तर आपण आता काकाकडे आलो गणपतीना, तर चला दर्शन घेऊ.
नमो नमः अष्टविनायक नमो नमः.
बाप्पांचं दर्शन घेऊन नंतर मग आम्ही गेलो जेवण करायला. तिथं आपल्या सगळ्या बहिणीचा भेटल्या.
तुम्हाला कसं वाटतं इथे येऊन?
आम्हाला छान वाटतंय.
वाटतं इथे येऊन गणपती?
आता इथं कसं येईल म्हणजे मीच घरात आहे.
मी काय नाही बोलत. ए बोल ना, किती वर्ष झाली गणपतीना? किती वर्ष? 34वा वर्ष. अवधूत
बोलूया आता ब्लॉग.
इकडे दोन मेंबर आहे ना आपले. दादा पहिले दादा.
नमस्कार. आमच्या काकाच्या घरी 1.5 दिवसाचा माघी गणपती उत्सव असतो. खूप रात्री मजा येते. सर्वजण आम्ही नातेवाईक, बहिणी, सर्व आतेवाईक आमची खूप धमाल करतो आणि खूप सगळे आम्ही नाचतो गातो.
धन्यवाद. दादाने सांगितलं तेच मी पण सांगणार होतो.
आता तुम्ही नवीन आठवा काहीतरी.
आता नवीन काय आठवू? तेच म्हणजे आम्ही जागरणाच्या दिवशी खूप इथे आमच्या इथे धमाल येते, तर तुम्ही हजर नसता तेव्हा.
नाही, आता थोडं 12वी आहे.
असं असं.
पुढच्या वर्षी नक्की.
Okay okay.
Ganpati आम्ही आणतो ना दिवसाला.
याने ब्लॉग चालू करायला सांगते ना, यालाच बोलायला सांगा. ते कुठे गेला? ये बा, ऑर्डर देताना मला तो ऑर्डर देताना पाहिलं. बोल ना.
काय बोल ना काहीतरी.
काय बोल ना. गणपती ना आत्याचा येताना ते वाराचं राहून दे, ते वाराचं राहून दे. वार यो पिपल घेता पाहुणा पालाला काही. बाबा माझा भातच रे. पुढच्या वर्षी आणणार आहे म्हणा. माहिती आहे ना भात. नाचतो बोलतो भारी, नाचतो भारी तू बोलतो.
सावधान आले आम्ही.
हे बा
या शाकाहारींच्या खूर आहेत, खूर. शाकाहारीवाले असे बोलतात की हे खूर आहेत आमचे.
मी कुठं आलेत?
आम्ही गणपतीना आलो इथं गौरीपाडला माहेरी आमच्या नानाकडे.
असतो. आम्ही जागरणाला खूप मजा करतो आणि आमच्या वहिनीचा पण खूप हौस आहे आता.
Veg lollipop. मामी, तुम्हाला कसं वाटतंय जेवण? जेवण कसं आहे? तुम्हाला जेवण कसं वाटतंय?
एकदम बेस्ट.
बेस्ट. तुम्हाला जेवण कसं वाटतंय?
आमचा अवधूत बरोबर काम करतो, सगळ्यांना वाढायचं, पाणी द्यायचं, सगळं काम बरोबर.
तुम्हाला कसं वाटतंय भाकरी खाऊन?
भाकरी खाऊ, भाकरी खाता, भाकरी
झाला आम्हाला. भाकरीच खाता कावलाच्या.
तुम्ही काय खाता?
आम्ही भाजी खातो.
कसली?
कसली? शेपटाच्या शेंगा, वाटाणे, वाटाणे ज्या मिळेल त्या.
ज्ञानीचं काय चाललंय? कसं वाटतं तुम्हाला माहेरी येऊन?
खूप छान वाटतं, सगळ्या बहिणी इथे भेटतात. माहेरी येण्याचा एक वेगळाच आनंद असतो आणि गणपती गौरींच्या निमित्ताने तर मन खूप येण्यासाठी आतुर झालेलं असतं माहेरी. खूप छान वाटतं.
आम्ही रात्री का नाही आला? आम्ही किती वाट बघत होतो.
नंतर दर्शन घेऊन मग यावी गेलं आणि मी थांबलो. नंतर मग मी म्हणजे आमचं जुना घर आहे तिथनं आलो एकटीच. मग जुना घर आमचा, तर मला आम्ही म्हणजे तिथेच मोठी झालो लहानाची. तर मग तिथे मग दिसला तर ते तिथे आता म्हणजे कोलीवाली राहतात. तर ती भाभी बोलत असेल या बाईचं काय चाललंय, तिला सांगला आम्ही पहिले इथे राहायचो.
म्हणजे सपना ना वहिनी, ज्या सपना पडतात ते याच घराची बघा. इथे बसल्या, इथे बसल्या अभ्यास करता होता. हो भाभी. इधर ही मेरा शादी बीदी का हो. हाँ, इधर. इधर, हाँ, उधर भी चलता है. इधर हाँ, इधर भाकरी उचती थी मैं, फिर भी अच्छा मस्त. हा ना.
नंतर मग आई आली मला गवशीत. माझं असंच असतं, सगळीकडे फिरता मी गेलो का. आणि मग आता आपण पोचलो भादवडला आणि यांच्या मित्रांचं पण म्हणजे गणपती होतं, तर आम्ही तिथं पण गेलो आणि मस्त रांगोळी म्हणजे काढले बघा तुम्ही.
नमो नमः। अष्टविनायक नमो नमः। मंगलमूर्ति मोरया। ॐ गं गणपतये नमो नमः। श्री सिद्धिविनायक नमो नमः। अष्टविनायक नमो नमः।
पूजेला आले नाही का?
मंगलमूर्ति मोरया।
काय बोलला तू? डबल बोल.
आणि मग आम्ही नाश्ता वगैरे करून आम्ही गणपतीचं दर्शन घेऊन निघलो. आणि त्यांची तर बघाल ना तुम्ही, एवढी मस्त मस्त झाडं होती ना, तर मला जाम म्हणजे आवडली. मस्त एकशे एक झाडं होती इथं.
काय दीदीला भेटलो. अरे या भारी आहे ना झाड. इथं कोण खाली राहत? हा का? गुलाब पण बघ, चिकू पण
350 रुपये
जाम भारी आंबे. चिकूला पण चिकू आले भारी याचा पण.
हा कलर म्हणा, हापूस आहे एकदम प्युअर.
पेरूला बी पेरू. इथली जमीन माती चांगली आहे इथं. कवडी भारी झाली आहे झाडा, सगळी विकत आणून लावलेली.
2.5 लाख रुपये यो यो बारका लाव यो.
मियाजाकी.
हा, 2.5 लाख रुपये किलो.
हा, मग तो भेटतो कुठं?
पाठा कल्याण पाठाऱ्याकडे 300 रुपये हा, त्याला यो आवडा होता, त्याला म्हणजे मोर आला तर मी घेतला नाही तो.
हा, कितीचा? लगेच येते. पाठार सफेद गुलाब पण बघ ना.
आई ठेवली.
म्हणजे आवड लागते अशी झाडा पानाला. माझी पण बरीच आहे. आनंद आनंद
माझं एक आवडत गेल्या वर्षी आवडत लावलेला, आता टोपीच्या वरती माझा
कुठं चला ना, मला जाम झाडा पानांचं हे.
झाडाची बरं.
हो ना, ते बाबा हे पण बघ.
आणि आली. हे गेल्या वर्षीच लावलेलं त्याला.
जाम भारी.
आणि ते चमेली बोर.
हा का?
चमेली. ती लांबोटी लांबोटी बोर आहेत ना बघा.
आणि मग दर्शन घेऊन आणि मस्त म्हणजे झाडं बघून आम्ही गेलो, म्हणजे घरी जायला निघालो. तर हे करताना आपला एक शेत आहे इथं, तर चला मग बघू कसं शेत. असता. तर इथली असे सीन जसं का ते काक स्पर्श कसं फिल्म तशी म्हणजे या होता सीन होता नजारा.
यो का? यो हिरवा हिरवा आपला का? बोर.
आणि मग घरी आलो आणि ताईंचं गणपती विसर्जन चाललेलं तिथे गेलो मग.